ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी बिएस एफ जवान सुनील वाघमारे यांचे मानोरा येथे उत्स्फूर्त स्वागत. Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम मोहगव्हाण पारवा येथील भूमिपुत्र बी एस एफ जवान सुनील वाघमारे व त्यांच्या अर्धांगिनी यांचा सन्मान अभिजित पाटील धामणी व तालुक्यातील राष्ट्रप्रेमी युवक नागरिकांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आला. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांना जीवे मारण्यास प्रोत्साहित करणाऱ्या आतंकवादी समर्थित या देशांविरोधात राबविण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी सीमा सुरक्षा दलातील जवान सुनील वाघमारे यांच्या सपत्नीक सत्कार मानोरा शहर व तालुका वाशी यांच्या वतीने करण्यात आला. नुकताच भारत देशाकडून सिंदूर ऑपरेशन राबवून पाकिस्तानी सैन्याला सडेतोड उत्तर दिले. त्या मोहिमेमध्ये सुनील वाघमारे सहभागी होते. त्यांच्या या कर्तृत्वाचा सन्मान म्हणून त्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व हार घालून दर्शन घेण्यात आले. त्यानंतर तेथे अभिजित पाटील, गोरसेनेचे गोपाल चव्हाण, राजेश मस्के, आनंदा खुळे यांच्या हस्ते वाघमारे यांचा सपत्नीक शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गजानन गिरे, बाबूराव बोयर, श्याम पवार, विजय जाधव, सुनील राठोड, आशिष राठोड तसेच मोहगव्हाण पारवासह तालुक्यातील राष्ट्रप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गोपाल चव्हाण व आनंदा खुळे यांनी जवान सुनील वाघमारे यांच्या कार्याबद्दल प्रकाश टाकला. यावेळी संत सेवालाल महाराज यांच्या झेंड्यांचे पूजन सुनील वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आले. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देवीदास पारसकर, कुपटा, Washim.